लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी सुरू केलेला सार्वजनिक गणेशोत्सव उद्यापासून सुरू होतोय. 10 ते 11 दिवस सुरू राहणाऱ्या उत्सवादरम्यान कुठल्याही प्रकारची अनुचित घटना घडू नये तसंच कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी नागरिकांना तसंच गणेश मंडळांना मार्गदर्शन करण्यासाठी मुंबई शहर वाहतूक विभागाचे पोलीस उपायुक्त अनिल कुंभारे आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेत. नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात आपलं स्वागत. उद्याचं गणेश आगमन महाराष्ट्रातला एकमेव उत्सव असा आहे की जो संपूर्ण महाराष्ट्र त्या दिवशी रस्त्यावर उतरतो या उत्सवासाठी. या दृष्टीनं पोलीस दलाकडून काय काय तयारी केलेली आहे?
मुंबई शहरासाठी बोलायचं झालं तर मागे 4-5 वर्षात जे पॅटर्न आहे, सार्वजनिक जे मोठे गणपती असतात ते साधारणतः एक महिन्या अगोदरच त्यांचं आगमन सुरू होतं आणि जो आगमनाचा दिवस असतो ज्या दिवशी गणेश स्थापना होते त्या दिवशी मात्र घरगुती गणपतीची जास्त त्या दिवशी संख्या असते. तर मागील एक महिन्यापासूनच आम्ही यासाठी मोठ्या प्रमाणावर तयारी केलेली होती. जे मंडळ ज्या कारखान्यामधून जे मूर्त्या घेऊन येतात त्या कारखान्याचे जे मूर्तिकार आहेत त्यांच्याशी मिटिंग घेऊन, जे मंडळ आहे मोठे त्यांच्याशी सतत संपर्काने राहून पीक आवरमध्ये कुठेही वाहतुकीला खोळंबा होणार नाही यासाठी त्यांचं त्याप्रमाणे आम्ही नियोजन करून दिलेलं होतं. त्यामुळे यावर्षी आपण बघितलं असेल मुंबई शहरामध्ये की आगमनासाठी कुठेही शनिवार किंवा रविवारला वाहतुकीचा खोळंबा निर्माण झाला नाही.
गणेश उत्सव दरवर्षी येतो पण पोलिसांसाठी तो दरवर्षी नवा असतो. यंदा नवीन काय केलंय?
यावर्षी वाहतूक विभागातर्फे आम्ही मंडळांना आवाहन केलेलं होतं आणि मंडळांच्या मार्फत आम्ही मोठ्या प्रमाणावर वाहतूक मित्र ही योजना सुरू केलेली आहे आणि मंडळांनी सुद्धा त्याला फार सकारात्मक प्रतिसाद आम्हाला दिलेला आहे. जे वाहतूक मित्र मंडळाने आम्हाला दिलेले आहे त्यांचं आम्ही विशेष प्रशिक्षण घेऊन वाहतुकीसाठी त्यांचा जास्तीत जास्त वापर चांगल्या प्रकारे कशा प्रकारे करून घेता येईल त्यासाठी आम्ही प्रशिक्षण देऊन त्यांचा निश्चितच आम्ही वापर ह्या 10 दिवसांमध्ये करून घेणार आहे.
आगमनाच्या नंतर लगेचच सुरुवात होते 1.5 दिवसाचे गणपती, 5 दिवसांचे गणपती, 7 दिवसांचे गणपतीच्या विसर्जनासाठी. तर त्या दरम्यान वाहतुकीला, कारण मिरवणुका त्या आरामात चालतात, अगदी ढोल ताशे हा जो प्रकार असतो, त्या दरम्यान काय काळजी घेतली जाणार आहे?
बरोबर आहे, वाहतूक हा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आहे मुंबईसाठी आणि 1.5 दिवस, 5 दिवस, 6 दिवस आणि शेवटी 10 दिवसाचा जो गणपती असतो त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर नागरिकांची गैरसोय होत असते, मान्य आहे. त्यासाठी आम्ही स्टडी करून बरेचसे जे रस्ते जे आहे एकमार्गी काही रस्ते केलेले आहेत, काही ठिकाणी रस्ते बंद करण्यात आलेले आहेत, काही ठिकाणी रस्त्यांना आम्ही डायव्हर्जन दिलेले आहेत आणि या संदर्भाने आम्ही मोठ्या प्रमाणावर ॲडव्हर्टायझिंग पण केलेले आहे. मीडियाला या संदर्भाने आम्ही माहिती दिलेली आहे. सोशल मीडियाच्या मार्फतसुद्धा आम्ही लोकांमध्ये हा मेसेज पोहोचेल की कोणत्या दिवशी कुठले रस्ते बंद राहणार आहे. त्याबद्दल आम्ही ॲपच्या मार्फतीने, सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि FM रेडिओच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर लोकांमध्ये हा मेसेज जाईल याची आम्ही यावेळेस दक्षता घेतलेली आहे.
यंदा आणि गेल्या वर्षी सुद्धा ती प्रथा सुरू झाली की मंडळांनी आधी परमिशन घ्यावी आपल्या मंडपांसाठी, जे विशेषतः रस्ते अडवणारे मंडप आहेत त्यांची. पण दुर्दैवानं अनेक मंडळं पुढेच आली नाहीत. ज्यांनी परमिशन मागितलं त्यांना काही अडचणी वगैरे दूर करून त्याच्या परमिशन दिल्या, पण अशी अनेक मंडळं की जे परमिशनसाठी आलीच नाहीत, अशा लोकांना काय सांगाल?
मी यासाठी सांगू इच्छितो की जी परवानगी जी असतात दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा एक खिडकी योजना स्थानिक वार्ड ऑफिसच्या लेव्हलला आम्ही सुरू केलेली होती. त्यामध्ये वाहतूक विभाग आणि स्थानिक पोलीस यांच्या NOC मिळाल्यानंतर जे स्थानिक वार्डचे अधिकारी असतात ते त्यांना परवानगी देतात. परंतु ज्या मंडळांनी परवानगी घेतलेलीच नाही, उदाहरणार्थ परवानगी घेताना त्यांनी चॅरिटी कमिशनरकडे त्यांचं मंडळ हे रजिस्टर्ड असणं आवश्यक आहे.
ही तर मूळ परवानगी झाली गणेशोत्सव सुरू करतानाची,
ती हां बरोबर आहे. ते झाल्यानंतर त्यांना that is a prerequisite you can say, means की ते मिळाल्यानंतर त्यांना पुढे परवानगी मिळतात. पण ज्या मंडळाने अशी परवानगी घेतलेली नसेल आणि अशा यामध्ये जर कोणी व्यक्तीने एखादी तक्रार जर पोलिसांकडे दिली तर त्यांच्यावर डायरेक्ट खंडणीचा गुन्हा सुद्धा दाखल होऊ शकतो. तर येस, तर माझे गणपती मंडळाचे जे पदाधिकाऱ्यांना माझी विनंती आहे, ज्यांनी परवानगी घेतलेली नसेल त्यांनी कृपया लवकरात लवकर परवानगी घ्यावी, अन्यथा जर कुठे कारवाई असेल तर आम्हाला कारवाई करायला भाग पडेल.
वर्गणी मागणं सुद्धा तसा गुन्हा ठरतो जर परवानगी नसेल तर.
त्यामध्ये
गेल्या काही वर्षापासून ही संख्या वाढतीये, भक्तांची संख्या सुद्धा रस्त्यावर येणाऱ्या वाढतीये, त्यांना नियोजन करण्यासाठी आपण काय करताय?
भक्तांना जे आता वाढत चाललेले गणपती मंडळ वगैरे आणि लोकांची संख्यासुद्धा वाढत चाललेली आहे, त्यासाठी मोठ्या प्रमाणावर आम्ही वाहतुकीचे नियोजन हे करत असतो. जसं आपल्याला सांगितलं की यावर्षी आम्ही वाहतूक मित्र योजना, काही व्हॉलेंटरी जे ऑर्गनायझेशन्स आहे, उदाहरणार्थ आम्ही NSSचे विद्यार्थ्यांची सुद्धा यावर्षी बरेच मोठ्या प्रमाणावर मदत घेणार आहे आणि त्यांनी बऱ्याच मोठ्या प्रमाणात त्यांनी याद्या पण दिलेल्या आहेत. त्यांना आम्ही विशेष प्रशिक्षण देऊन यावर्षी आम्ही NSSचे विद्यार्थ्यांची सुद्धा त्यामध्ये मदत घेणार आहे.
त्या त्या मंडळापुरतं जरी NSSच्या विद्यार्थ्यांनी मदत केली तरी तेवढा तेवढा परिसर वाहतुकीच्या दृष्टीनं सुनियोजित होईल आणि पोलिसांना त्याची मदत होईल. ट्रॅफिक पोलिसांवर हल्ले करण्याच्या घटना, विलास शिंदेचं प्रकरण नुकतंच ताजं आहे आणि त्या ह्याच्यातून आपण आपलं दल बाहेरही आलं नसेल अजून, त्या पार्श्वभूमीवर पोलीस दल काय काळजी घेणार आहे? अशा घटना टाळता येतील का आपल्याला पुढे?
अत्यंत दुर्दैवी घटना आहे ती.
परंतु त्यातनं जे काही आम्हाला शिकायला मिळालं आम्ही निश्चितच त्यातनं धडा घेणार आहे. त्यासाठी आम्ही जास्तीत जास्त लोकांचा सहभाग वाहतुकीच्या नियमनासाठी कशा प्रकारे करून घेता येईल त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आम्ही तो एक कॅम्पेन आता सुरू केलेला आहे आणि अशा प्रकारच्या घटना यापुढे घडणार नाही हीच आमचे शहीद श्री शिंदे यांना खरी श्रद्धांजली राहील.
या निमित्तानं लोकांना काय सांगाल तुम्ही? याच म्हणजे विलास शिंदेच्या प्रकरणातून लोकांना काय सांगाल?
माझं नागरिकांना आव्हान आहे की ज्याप्रमाणे आपल्या घरी सणावाराला गणपतीला आपल्या घरी गणपती बसतो, आपल्या घरीसुद्धा सण असतात, तसे आमचे पोलीस कर्मचारी अधिकारी सगळ्यांच्या घरीसुद्धा सण असतात, त्यांचेसुद्धा फॅमिली मेंबर्स असतात आणि ते आपलं सगळं सण आपले सगळे म्हणजे
तो घरातला जो आनंद आहे तो सगळा सोडून.
सोडून ते सगळे सोडून ते रस्त्यावर 24 तास आपले उभे असतात, हे तुमच्यासाठी असतात. माझे एवढंच आव्हान आहे आपल्याला की आपण कृपया करून त्यांना मदत करा, पोलिसांनी जे जे डायरेक्शन्स दिलेले आहे त्याचं पालन करा आणि ह्या गणेशोत्सवाचा आपण आनंद घ्यावा अशी आपणा सगळ्यांना विनंती आहे.
सार्वजनिक गणेश मंडळ ही खरं तर तुमचं जे नियमन आहे त्याला कुठेतरी गडबड तिथे होते की अनेक कार्यकर्ते उतरले असतात, थोडंसं कार्यकर्ते अधिकाऱ्यांच्या सुद्धा त्यांचे जे पदाधिकारी असतात त्यांच्याही हातात नसतात त्यांना नियमन करणं. अशा गणेशोत्सव मंडळांना तुम्ही काय सांगाल?
सार्वजनिक गणेश मंडळांना माझी अशी विनंती आहे की जे काही कायदे आहेत त्या कायद्यांच्या अनुषंगानेच आपला हा सण साजरा करायला पाहिजे. विशेष करून ध्वनी प्रदूषण याबाबत प्रत्येक मंडळाने जी ध्वनी प्रदूषणाची जी पातळी आहे ती पाळणं अत्यंत आवश्यक आहे. या अगोदर पण काही मंडळ गुन्हे दाखल झालेले होते आणि याबाबत अत्यंत कडक कारवाई करण्याचे धोरण आहे. त्याचप्रमाणे जे सार्वजनिक मंडळ आहे त्यांचे जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांना सुद्धा आम्ही प्रशिक्षण देऊन जसं आपण आपल्याला माहिती आहे की आपल्या देशामध्ये किंवा आपल्या शहरामध्ये दहशतवाद हा काही नवीन नाही आहे, तर त्या अनुषंगाने आम्ही त्या कार्यकर्त्यांना ट्रेनिंग दिलेलं आहे. They are like our eyes and ears. तर जे काही मंडळ किंवा अवतीभोवतीच्या परिसरामध्ये जे काही घडतं ते कृपया पोलिसांना त्वरित कळवावं. त्याचप्रमाणे मंडळाच्या लोकांना आवाहन करून आम्ही त्या परिसरामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात CCTV सुद्धा लावण्याचे आवाहन केलेले आहे आणि बऱ्याच मंडळांनी त्याला सकारात्मक प्रतिसाद सुद्धा दिलेला आहे.
एका शायरच्या पंक्तीमध्ये थोडासा बदल करून ही मुलाखत मी निरोप घेतो तुमचा. शहर में सन्नाटा छाया हुआ है, पुलिस को खौफ है कहीं त्योहार आया हुआ है. तुम्ही मगाशी म्हणालात की आमच्याही घरात सण असतो, पण तो सण विसरून तुम्ही रस्त्यावर उतरता. तुमच्या कामासाठी शुभेच्छा आणि जनमानसामधून तुमच्या सगळ्या कामाला सहकार्य मिळावं अशा अपेक्षा आपण व्यक्त करू शकतो. मुलाखतीबद्दल धन्यवाद.
Thank you.